भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराने केली लोखंडी रॉडने मारहाण. बलात्काराच्या आरोपातून वाचण्यासाठी सगळा प्रकार घडल्याचा आरोप. नमस्कार. स्वतःला सुसंस्कृत पक्ष म्हणून घेणाऱ्या भारतीय जनता पक्षात मागील काही काळापासून जे काही चाललं आहे ते महाराष्ट्र आणि संपूर्ण देश पाहतो आहेच. पूर्वीचा भाजप आता राहिलेला नाही असं तर सामान्य जनताही म्हणत आहे. जो निवडून येऊ शकतो त्यालाच उमेदवारी हे भाजपचे धोरण आहे. मग त्याचा इतिहास काहीही असो, भूगोल काहीही असो, राजकारणात गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. गुन्हे करून राजकारणात प्रवेश केला जातो, तसे सत्तेच्या खुर्च्या मिळाल्यानंतर देखील गुन्हे केले जातात. भारतीय जनता पक्षाचे आमदार गणपत गायकवाड यांनी तर पोलीस ठाण्यात गोळीबार केल्याची घटना घडली आहे. त्यानंतरही भाजपच्या धोरणात काही फरक पडला असेल असे वाटत असताना आता एक वेगळेच आणि धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारावर दुसऱ्या तिसऱ्या कुणी नव्हे तर त्यांच्याच सूनबाईंनी अत्यंत गंभीर आरोप केलेले आहेत. वर्धा लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाने रामदास तडस यांना उमेदवारी जाहीर केली आहे. रामदास तडस यांच्यासमोर महाविकास आघाडीचे अमर काळे यांचे तगडे आव्हान आहेच. अशातच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रामदास तडस यांचा कौटुंबिक वाद उफाळून आला आहे. रामदास तडस यांच्या सुनेने रामदास तडस यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. भाजप खासदार रामदास तडस यांचे चिरंजीव पंकज तडस यांच्या पत्नी पूजा तडस यांनी कौटुंबिक हिंसाचार झाल्याचे गंभीर आरोप करीत वर्ध्यातून अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले. shivasena ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांच्यासोबत पूजा तडस यांनी पत्रकार परिषद घेत तडस कुटुंबियावर गंभीर आरोप केले. मागील काळात बलात्काराच्या आरोपातून वाचण्यासाठी माझ्यासोबत लग्न केलं. लग्नानंतर मला एका फ्लॅटवर ठेवण्यात आलं. तिथे उपभोगण्याची वस्तू म्हणून माझा वापर झाला. मला अनेकदा लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली. माझे 17 महिन्याचे बाळ आहे. हे बाळ माझे नाही म्हणत DNA करण्याची मागणी केली जाते. माझी चूक काय? माझा अपराध काय? मला 2 वेळेला जेवणसुद्धा दिलं जात नाही. बाळाला दूध मिळत नाही. मी कोणाकडे न्याय मागणार? मला न्याय द्या, माझ्या बाळाला न्याय द्या, असं पूजा तडस यावेळेला म्हणाले. shivasena उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पूजा तडस यांना माध्यमासमोर आणले. त्यावेळी सुषमा अंधारे यांनी देखील मोदी का परिवार म्हणत भाजपावर टीका केली.
कारवाईच्या भीतीने पूजा तडस यांचे मागील वर्षी लग्न केले, त्यांचा छळ केला गेला. आता पूजा तडस या आत्महत्येच्या विचारापर्यंत पोहोचल्या आहेत. मोदी का परिवार म्हणणाऱ्या भाजपच्या अनेक नेत्यांचे किस्से असे निघतील. 20 तारखेला पंतप्रधान इथे येणार आहेत, त्यावेळी त्यांनी या महिलेला वेळ द्यावा अशी मागणी करीत भाजपने तडस यांची उमेदवारी रद्द करावी अशी मागणी सुषमा अंधारे यांनी केली. आता रामदास तडस यांच्या विरोधात पूजा लोकसभेची निवडणूक देखील लढवणार आहेत, त्यामुळे सासरा विरुद्ध सून अशी लढत देखील पाहायला मिळू शकते. दरम्यान रामदास तडस आणि पती पंकज तडस यांनी हे आरोप फेटाळले आहेत. सदर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, याबाबत आधी काही बोलू शकत नाही. माझा या केसशी काहीही संबंध नाही, मात्र ऐन निवडणुकीवेळी हा मुद्दा कसा समोर आला? विरोधकांना हाताशी धरून प्रसिद्धी मिळवण्याचा हा एक प्रयत्न आहे, असं रामदास तडस यांनी आपली प्रतिक्रिया दिली. पण पंकज तडस यांनी तर हा हनी ट्रॅपचा प्रयत्न असल्याचं म्हटलंय. लोक मात्र समजायचे ते समजत आहेत. अशा प्रकरणाबद्दल आणि नेत्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपण आपले मत आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. पुन्हा भेटूच. धन्यवाद. तोपर्यंत नमस्कार.